नमस्कार.
नमस्कार.
सुधारित शेती तंत्रज्ञान या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवाचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आपण आज सुधारित शेती पद्धत याच्यामध्ये आपण ऊसाच्या पिकाचं नियोजन केलं तर ऊसाच्या पिकाचं नियोजन केल्यामुळं एकरी उत्पन्न कसं वाढतं, म्हणजे एकरी आपल्या 100 टन ऊस जर उत्पन्न काढायचं असेल तर कसं नियोजन केलं पाहिजे, याविषयी आपले एक शेतकरी आहेत ज्यांनी एक चांगल्या प्रकारचं ऊसाचं नियोजन केलंय. याच्यामध्ये त्यांनी <coughs> वेगवेगळ्या पद्धतीचा वापर केलाय. म्हणजे ज्यांनी आपण जर बघितलं यांच्या शेतावर आलात तर यांनी पाण्याची पद्धत कशी केली, खताचं नियोजन कसं केलंय. आता जर बघितलं तुम्ही हा ऊस जर बघितला तर कमीत कमी 25 ते 30 कांड्याच्या पुढे ऊसाचा कांड्या आहेत ऊसाला. म्हणजे आता आता ह्याला ऊसाला फक्त 7 महिने झालेत, म्हणजे कमीत कमी आपलं 12 महिन्याचं पीक आहे. तर आता 7 महिन्यामध्ये 22-30 कांड्यावर ऊस असेल तर मला लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, तर आपलं उत्पन्न किती मिळेल याचा अंदाज घ्या तुम्ही जरा. जर तुम्हाला ह्या गोष्टीचा जर तुम्हाला लक्षात आलं की अशा प्रकारे जर तुम्ही स्मार्ट शेती पद्धत जर वापरली ऊसामध्ये तर 100% तुम्हाला भरपूर असं उत्पन्न मिळेल. आज आपल्यासोबत बाहुल्या शेतकरी आहेत. आपलं नाव सांगा.
सुंदर परमेश्वर मुळे, राहणार बावला, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
आपलं
प्रशांत नरहर शिंदे, राहणार बावला, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद.
हां, बरं, आपला मोबाईल नंबर सांगा मुळे साहेब.
9527885164.
बरं, आपण ऊसामध्ये काय काय तंत्रज्ञान वापरतो थोडं शेतकऱ्याला मला सांगा ना थोडं.
आता हे आपण 4 फुटावर सरी वडलेली आणि 2.5 टन एकरी बेणं लागले.
4 फुटावर लावून 2.5 टन एकर मिळून 4 एकर ऊस आहे.
हा आपला 4 एकर ऊस आहे.
बरं, आता याच्यामध्ये खतं वगैरे कसे वापरले तुम्ही?
आम्ही पोट्या सुपर दाणेदार, बेसळ डोस दिला,
पोटॅश सुपर
भेसळ युक्त टाकलाय.
1840 टाकलेले.
बरं, आपल्या किती खताचे डोस झाले आतापर्यंत?
2 डोस झाले तर
2 डोस फक्त. नंतर आपण खतं सोडले नाही तर पाण्याचं कसं नियोजन आहे तुमचं?
पण नाही सोडलेलं. पाण्याचं काय ते उन्हाळ्यात ड्रीप होतं, आगोटीला पुन्हा माती लावताना काढले, ते तुट्या लावले आता.
हा, आता ऊसाची तंत्र पाणी देण्याची पद्धत बघा शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकरी असे स्मार्ट पद्धत वापरतात.
त्या
पाणी द्यायची पद्धत बघा तुम्ही, 15 सगळ्या वन टाइम चालतात.
15 सऱ्या संकट चालतात.
आता लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, आपण पाणी देत असताना भरपूर असं कष्ट घेतात ऊसाला, पाट पाणी देत असतात, परंतु आपण स्मार्ट पद्धतीने पाणी देणे गरजेचं आहे ऊसाला. ऊस पिकाला पाणी भरपूर लागतं, याच्यासाठी ठिबक वापरू शकतात किंवा या काकाने वापरले तंत्रज्ञान बघा <coughs> किती
ह्याला आगोटीला ज्यादा दारी मोडून ठेवले, पुन्हा कॉक केले त्याला.
आगोटे लागतात
सगळ्या सगळ्याला समान जात.
सगळ्या सगळ्या जमा. बघा, या पिकाला पाणी जास्त लागतं ना, अशा प्रकारे जर स्मार्ट वापरले तुमची मेहनत कमी होईल. लक्षात घ्या, आता सगळ्यात महत्त्वाचं खताचं नियोजन महत्त्वाचं असतं का ऊस पिकाला. का जर बघितलं का ऊस पिकाला जास्त कीड रोग जास्त पडत नाही, परंतु खत चांगलं जर गेलं तर तुमचं आवरेज चांगले. आता त्याच्यामध्ये तुम्ही बेसल डोस चांगलं देणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये 10-26 खतं वापरणं गरजेचं आहे, ब्रँड GR सारखे खतं वापरणं गरजेचं आहे. तुम्हाला मध्ये मधामध्ये फवारणी घेणं गरजेचं आहे ऊसाला, जर कीडवर आळी पडली तर. त्यानंतर बुरशीनाशकचा वापर करणं गरजेचं आहे. अशा प्रकारे जर तुम्ही जर सगळं नियोजन व्यवस्थित केलं तर आमच्या ज्या शेतकऱ्यांनी आज 21-22 टनाचा आवरेज आहे, म्हणजे 21-22 कांड्या ज्या आल्या तर अशा प्रकारे त्यांना कमीत कमी नाही म्हणलं तर 70-75 आवरेज कसं मिळेल तुम्हाला. जर आपण एकरी आवरेज तुमचं बघितलं आतापर्यंत 60-65च्या पुढे कोणी गेलेलं नाही, परंतु आपल्या 100 टनापर्यंत जायचंय तर अशा प्रकारे जर तुम्ही नियोजन केलं, योग्य असे खताचं नियोजन असेल तुमचं जर तुम्ही योग्य असा सल्ला घेऊन जर केलं, आपण सुधारित शेती तंत्रज्ञान या युट्यूब चॅनल अंतर्गत ज्या शेतकऱ्यांचे असे पिकं असतील, नवीन पीक पद्धत असेल, केळी असेल, ऊस असेल, अशा शेतकऱ्यांनी मला संपर्क साधा.
नाही गेलं.
आपण त्यांना कमी खर्चामध्ये पिकाचं नियोजन कसं केलं पाहिजे आणि एकरी ॲव्हरेज कसं वाढेल यासाठी आपण त्यांना भरपूर असं आपण तुम्हाला सल्ला देत होतो आपल्या सुधारित शेती तंत्रज्ञान.
हां, चांगलं वाटतं, व्यवस्थित वाटतं, माहिती भेटते जास्त.
कसं वाटतं सल्ला दिला? व्यवस्थित वाटतं, खर्च माहिती जास्त भेटतं, अशा प्रकार माहिती जास्त भेटते तुम्हाला.
हां, नाही, खर्चात बी वाचते माहिती घेतल्यानंतर.
खर्च कसं वाटतं कमी जास्त माहिती भेटलं, खर्चात बी जास्त उत्पन्न. मला लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपला खर्च कमी होणं गरजेचं आहे आणि आपलं उत्पन्न जास्त असणं गरजेचं आहे. कारण की मार्केट आपल्या हातात नाही, परंतु आपला खर्च जर आपल्या हातात आहे, आपला किती खर्च करा, स्मार्ट पद्धतीने जर तुम्ही खतं दिले, स्मार्ट पद्धतीने फवारणी असेल, तुमच्या योग्य अशा फवारणी असतील तर तुमचा उत्पादक खर्च कमी होईल आणि तुम्हाला शेती जास्त परवडेल. जर तुम्हाला एकरी उत्पन्न चांगलं मिळवायचं असेल तर या काकांचा अनुभव स्वतः ऊसामध्ये आहे, यांना सुद्धा फोन करू शकता तुम्ही. त्याचबरोबर माझ्यासोबत सुद्धा सल्ला घेऊ शकता. आपल्या चॅनल बघा, तुम्हाला भरपूर अशा मार्केटच्या माहिती भेटणार आहे. तुम्हाला ऊसाची माहिती भेटेल, केळीची माहिती भेटेल, कमी खर्चात जास्त उत्पन्न कसे मिळवायचे याविषयी आपण भरपूर अशी माहिती देत असतात. 100% आपले चॅनल बघा. जे नवीन आपले चॅनल बघत आहे त्यांनी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. भरपूर अशी माहिती तुम्ही ऊसाबद्दल यांना विचारू शकता, मला विचारा, बाकी पिकाच्याही माहिती तुम्ही विचारा आणि आपले उत्पन्न वाढवा. जर तुम्ही सुधारलात तर देश सुधारेल, तुमची प्रगती होईल आणि आमचा शेतकरी सुधारण्यासाठी आम्ही ही चॅनल उभा केले. अशा प्रकारे सगळ्यांनी आपल्या चॅनलला भरपूर असं प्रेम देत असतात, अजून सुद्धा प्रेम द्यावं. नवीन नवीन जे शेतकरी आपले चॅनल बघत नाही अशा चॅनलला सुद्धा माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचून द्या. अशा प्रकारे सगळ्यांनी करा. आपण सगळ्यांनी आपल्या चॅनल मार्फत तुम्ही वेळ देतात बघण्याचा, त्याबद्दल तुमचा धन्यवाद. आमच्या काकांनी आपल्या ऊसामध्ये उभा येऊन आपलं मोलाचं असं तुम्हाला मार्गदर्शन तुम्हाला सगळ्यांना केलंय, त्याबद्दल त्यांच्या दोघांचेही धन्यवाद. धन्यवाद.
नमस्कार.